आरोपी क्रमांक आहे इतर आठ आरोपी आहे जे प्राप्त झाला त्याच्या अनुषंगाने गुन्हा दाखल करण्यात आलेली आहे आणि तपास ईओब्ल्यू कडे वर्ग करण्यात आलेली आहे त्याबद्दल टिप्पणी सध्या करणे संयुक्तिक नाही आहे जे फिर्याद प्राप्त झालेले आहे त्या अनुषंगाने गुन्हा दाखल करण्यात आलेली आहे तपास अनुषंगाने त्याबद्दल पुढची टिप्पणी करता येईल नाव मध्ये आहे का बरोबर आहे ना ती एफ आय आर ते ऑलरेडी पब्लिक डॉक्युमेंट आहे ते आपल्याला कल्पना आहे तर त्याबद्दलची जे फिर्याद प्राप्त झाली होती त्या अनुषंगाने गुन्हा दाखल करण्यात आला चौकशी होणार का संचालकांच्या संचालकांचे जे काही यामध्ये ज्यांचे संबंध असतील सखोल तपास ऑलरेडी मी सांगितले ईओब्ल्यू कडून होत आहे जे संबंधित या प्रकरणाची रिलेटेड डॉक्युमेंट आहे ते संबंधित सरकारी विभाग कडून घेऊन त्याची पडताळणी केल्यानंतर याबद्दल पुढची रूपरेखा तयार करण्यात या कंपनीच्या काही पैशांचं काही इकडून तिकडून आवागमन झालं त्याचं काय पैशांचं काही आवागमन झालं मी सांगितले दुसऱ्या विभागांनी त्याबद्दल चौकशी अनुषंगाने आमच्याकडे फिर्याद दिलेली आहे ते कागदपत्र सगळे प्रकारचे अवलोकन केल्यानंतर या तपासाचे पुढची रूपरेखा ठरवण्यात आली कंपनीचे नव्या भागधारक हे पार पॉवर आहेत डोळस दाखल काल ते त्या प्रकरणात अंदाजन चौदा कोटी रुपयाची फसवणूक बद्दलचे गुन्हा दाखल करण्यात आलेले आहे आज क्राइम ब्रांच ची पथकणी काल रात्री आज सकाळी नाशिक वरून तीन आरोपी यांना ताब्यात घेतलेले आहे त्या आरोपी यांना इथे आणण्यात येत आहे त्यांचे इंटरुगेशन आणि पुढची पुढील कारवाई ईओडब्ल्यू कडून होणार आहे तपास ते पण ईओडब्ल्यू कडे जे तीन आरोपी एफ आय आर मध्ये नमूद होते त्यापैकी तीन आरोपी यांना ताब्यात घेण्यात आलेले आहे नाव ऑलरेडी एफ आय आर मध्ये तीन लोक कोण आहेत आणि ते